जय शिवराय मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुमचं हर सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्रातील नंबर वन असा चॅनल, यूट्यूब चॅनल Aple Sarkar Aplya Yojna. तर बघा, आता राज्य सरकार आणि केंद्र सरकार यांच्यामार्फत सामाजिक समाज कल्याण, सामाजिक न्याय विशेष विभाग, सहाय्य विभाग यांच्यात यांच्या अंतर्गत जे काही योजना राबवले जातात त्या योजनेच्या संदर्भातली सविस्तर माहिती अपडेट आपण तुम्हाला या ठिकाणी देणार आहोत. गेल्या तीन महिन्याचे पैसे आता त्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. तर बघा कसं, तर सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागांतर्गत राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना या योजना आणि केंद्र सरकार पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्तीवेतन योजना आणि इंदिरा गांधी विधवा निवृत्तीवेतन योजना व इंदिरा गांधी दिव्यांग निवृत्तीवेतन योजना या योजना राबवल्या जातात. या योजनाचे गेल्या तीन महिन्याचे एप्रिल, मे आणि जून या तीन महिन्याचे पैसे संबंधित लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेले आहेत. या संदर्भातला जी आर सुद्धा निघालेला आहे. तो जी आर आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकत आहोत, कृपया तो तुम्ही पाहू शकता. या तर बघा, आता जे काय जुलैचा जो काय निधी आहे तो सुद्धा निधी लवकरच उपलब्ध करून दिला जाणार आहे. जे काय स्टेट बँक ऑफ इंडिया हे काय जे काय खातं आहे त्या समाज कल्याण विभागाच्या खात्यामध्ये हा निधी लव वितरित केला जाणार आहे. त्याची प्रक्रिया सुद्धा सुरू झाला, झालेली आहे. त्यामुळे तुम्हाला आता जुलै महिन्याचे सुद्धा पैसे मिळणार आहेत, जे काय जे जे याचे लाभार्थी आहेत. बघा, दोन हजार चोवीस डिसेंबरपासून जे काय या सामाजिक कल्याण विभागाच्या जे काय योजना असतात आणि त्याचे लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांना आता डायरेक्ट डी बी टीद्वारे या संदर्भातले पैसे दिले जातात. थेट थेट त्यांच्या खात्यामध्ये हे पैसे दिले जातात. त्यामुळे या सर्व लाभार्थ्यांच्या, या योजनांच्या सर्व लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये डायरेक्ट पैसे आता पाठवण्यात आलेले आहेत. या संदर्भातला जी आर सुद्धा निघालेला आहे. तो जी आर मी तुम्हाला वाचून दाखवत आहे. बघा, राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा ह्या ज्या काही तुम्हाला मी योजना वाचून दाखवल्या त्या योजना या डीबीटी डीबीटी पोर्टलद्वारे आता याचे वितरण म्हणजे पैशाचं वितरण केलं जाणार आहे. राज्य पुरस्कृत संजय गांधी अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या ज्या योजना आहेत या योजनासाठी डीबीटी पोर्टलद्वारे जे काही सरकारचा नि-, राज्य सरकारचा निधी आणि केंद्र सरकारचा निधी जो काही वितरित केला जातो तो आता या जे काय स्टेट बँक ऑफ इंडिया आहे अकाउंट आहे त्याच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेला आहे. जुलै महिन्याचा सुद्धा निधी लवकरच त्या खात्यामध्ये दिला जाणार आहे. या संदर्भातली माहिती आता आलेली आहे. तर तुमचं जर तुम्हाला अद्याप पैसे आले नसतील तर कृपया तुम्ही डीबीटी लिंकिंग करून घ्या. आधार बँकेला लिंक आहे का बघा, शिवाय आधारला मोबाईल लिंक आहे का बघा, मोबाईलला आधार लिंक आहे का बघा. हे सगळ्या गोष्टी लिंक असणं फार गरजेचं असतं, तरच तुम्हाला ज्या बँक खात्याला तुमचा आधार लिंक आहे त्या खात्यावरती तुमचे पैसे येतात. त्यामुळे तुमचं जे काय खातं आधार लिंकिंग आहे त्याच खातं तुम्ही बँकेत द्या किंवा या योजनेला जोडा. जर तुम्हाला पैसे आले नसतील तर डीबीटी लिंकिंग करून घ्या, आधार लिंकिंग करून घ्या, ई के वाय सी करा, मोबाईलला आधार लिंकिंग करा आणि अकाउंटला बँक अकाउंटला सुद्धा मोबाईल नंबर आणि आधार लिंकिंग करून घ्या. आणि ही सगळी प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर तुम्हाला डीबीटीद्वारे सुद्धा पैसे मिळणार आहेत. जर हे या संदर्भातले सविस्तर तुम्हाला काय अडचणी असतील तर तुम्ही समाज कल्याण विभागातील जे काही संबंधित अधिकारी आहेत त्यांच्याशी जाऊन तुम्ही चर्चा करू शकता. बँकेत ज्या ठिकाणी तुमचं खातं आहे त्या ठिकाणी सुद्धा जाऊ जाऊन तुम्ही चौकशी करू शकता. तर एप्रिल, मे आणि जून या तीन महिन्याचे पैसे या ज्या काही चार पाच योजना आहेत समाज कल्याण विभागामार्फत राबवल्या जाणाऱ्या त्या योजनांचे पैसे आता लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. तुम्ही चेक करू शकता, तुमचा मेसेज किंवा बँक स्टेटमेंट तुम्ही चेक करा. सर्व लाभार्थ्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.